खडकवासलातून पाणी सोडलं आणि आता मात्र एकता नगरमध्ये पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. काय सद्यस्थिती आहे? लष्कराचं देखील या सगळ्या परिस्थितीवर लक्ष आहे.
नक्कीच आता मी एकता नगरमध्ये आहे आणि या ठिकाणी आता पाण्याची पातळी जी आहे ती 3 ते 4 फुटांनी वाढलेली आपल्याला पाहायला मिळतीये. 5 वाजता खडकवासला धरणामधून 45,000 क्युसेक्सने पाणी जे आहे त्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या बोटी, त्याचबरोबर इंडियन आर्मी जी आहे ती दाखल झालेली आहे आणि पूर्ण सज्ज आहे. आणि काही लोक जे आहेत ते अजूनही घराच्या वरती आहेत, मात्र त्यांना विश्वास आहे की किती जरी पाणी वाढलं तरी आम्ही या ठिकाणाहून बाहेर निघू शकत नाही. त्यांना बाहेर आणण्याचा प्रयत्न जो आहे तोही केला जातोय, मात्र नागरिक ऐकायला तयार नाही. हे चित्र आहे आणि पाणी जे आहे पूर्णतः सोसायट्यांमध्ये आता जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे, तरी लोक सोसायट्यांच्या खाली यायला तयार नाही आहेत. सर्व सोसायट्यांवरती आपल्याला लोक जे आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि पाण्याची पातळी जी आहे ती आता सोसायट्यांमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळते.
बिलकुल बिलकुल
मोठ्या प्रमाणावरती विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून करण्यात आलेला आहे आणि याची खबरदारी जी आहे ती नागरिकांनी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
अगदी अगदी बिलकुल सागर, बिलकुल बिलकुल. आणि त्यामुळे आता नागरिकांनी देखील याचं काळजी स्वतःची घेणं तितकंच गरजेचं आहे.
त्यामुळं पुणेकरांना
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून सगळे ताजे अपडेट घेणार आहोत.